संध्याकाळच्या कामांना सुरुवात झाली आहे आणि ती म्हणजे या चहापासनं. सर्वात आधी मी काय केलं आहे ना, किचनमध्ये आल्यानंतर आज बरीचशी छोटी मोठी कामं होती, म्हणजे जेवणाची तयारी बरीचशी अशी बाकी होती. आज मी सकाळी जाताना मूग मटकी एकत्र करून ठेवून भिजत घालून ठेवून गेलेली आणि त्याचबरोबर संध्याकाळसाठी राजमा. तर आज राजम्याची ग्रेव्ही होती, पण ती देखील मालवणी पद्धतीची, जसा राजमा असतो तशा पद्धतीची मी नाही करत आहे. आमच्याकडे वाटप टाकून करतात तशीच मी करते. इथे मी आता पाणी काढून घेते आणि मूग मटकी ॲक्च्युली मी काल रात्री भिजत घालायला हवे होते, पण जसं बघितलं तुम्ही माझा संडे खूप बिझी गेला, त्याच्यामुळे या आठवड्यामध्ये वीकली मील प्लॅनचं काही मी चार्ट वगैरे किंवा काही मेंटेन असं केलं नाही आहे, कारण खूप घाई गडबड होती. आज उद्यामध्ये मी ते बनवेन आणि मग पुढची म्हणजे जसं मला काम करायला जे काही बरं पडतं ते या चार्टमुळेच पडतं, त्या 1-2 दिवसात मी ते बनवून घेईन. आज आहे आमरस करायचा विचार, तर इथे मी आंबे देखील काढून घेतले आणि आजचा मेनू अगदी साधा सोपा सरळ असा असणार आहे. भात करणार आहे, चपात्या करणार आहे, आमरस असणार आहे त्याच्याबरोबर आणि त्याचबरोबर राजमा असं जेवण असणार आहे. इथे मी फ्रीजमधनं ओलं खोबरं देखील काढून घेतलं आहे आणि इथे जे आपण रविवारी बनवलेलं वाटप चिकनसाठी ते मी एक्स्ट्रा साईडला काढून ठेवलेलं, तर ते होतं, म्हटलं आपली ग्रेव्ही पटकन तयार होईल. आणि आज येताना मला ना अळूवडीची पानं मिळालेली, ॲक्च्युली सकाळीच मिळालेली, मग मी ठेवून घेतली आणि मग आता बघितलं तर बघा पेपरमध्ये रॅप करून ठेवलेली, व्यवस्थित राहिली. आणि असा जो काळ्या पानांचा देठ असतो ना तोच नेहमी घ्यायचा, ती अळूवडीची पानं असतात आणि त्या तशी पानं ना हाताला खाज येत नाही, कारण बऱ्याच वेळा बऱ्याच जणांची कंप्लेंट असते की आपण अळूची पानं घेतो किंवा अळूवडीची पानं घेतो तर त्याला नंतर खाज येते. आणि जर खाज आलीच तर तुम्ही कोकमाचा आघळ किंवा चिंचेचा कोळ असं हाताला लावा, त्याच्यामुळे हाताला जी काय बोलतात खाज येते ना ती कमी होईल. तर अशा पद्धतीने मी आता देठ काढून घेते याचे आणि आता ही पानं मी धुवून घेते आणि एका साईडला ती पानं सुकतील, म्हणजे एका साईडला माझी बाकीची कामं होतील आणि एका साईडला अळूवडीची पण तयारी होईल. सर्वात आधी कुकर लावून घ्यायचा. आज मोठा कुकर लावते आणि याच्यामध्ये ना मी खाली लिंबू टाकते, म्हणजे तुम्ही बघू शकता खालचा बेस तुम्हाला खरंच खूप अगदी क्लीन दिसतोय. आता याचं प्रमाण काय आहे तर मला एका कमेंटमध्ये देखील विचारण्यात आलेलं की ताई तू कसं मेजरमेंटने लावतेस किंवा परफेक्ट असं कसं लावते, तर मी माझ्या मेजरमेंटची एक वाटी ठरवलेलीच आहे.
त्या वाटीनेच मी डाळ आणि भात असं लावते. तर आज राईस होता, डाळ नव्हती, तर मी दोन्ही डब्यांमध्ये, हे छोट्या कुकरचे डबे आहेत, तर याच्यामध्ये मी हा जो छोटा पेला आहे ते दोन्ही एक एक पेला ठेवणार आहे आणि एक पेल्याला डबल पाणी असं मेजरमेंट माझं ठरलेलं आहे. बऱ्याच कुकर वेळामध्ये जर तुम्ही लावत असाल तर याच पद्धतीने लावायचं. जेवढे तांदूळ आहेत त्याच्या डबल तुम्हाला पाणी घालायचं आहे. थोडंसं किंचितसं तो कमी ठेवलं ना तरी देखील चालेल, पण जास्त पाणी होता कामा नये. राजमा देखील मी कुकरला शिटी करून घेणार आहे, म्हणजे भाजी आपली पटकन अशी होऊन जाते. आणि आता आपण काय करणार आहोत, आमरस करून घेणार आहोत. आमरस कसा आहे, थोडासा थंड झाला की छान वाटतो, म्हणून मग आता आंब्याचा रस करून घ्यायचा आहे. बऱ्याच जणांची पद्धत वेगवेगळी असते. काही जणं त्याच्यामध्ये दूध टाकतात, काही जणं विदाऊट दूध टाकतात, काही जणं मिक्सरला फिरवतात, काही जणं मिक्सर यूज करत नाही, पण मी मिक्सरचा यूज करणार आहे. आणि मी आता ना आंबे सोलून घेणार आहे आणि मी असंच सोलते. फक्त त्याला असं एक पील केलं ना आपण वरून तर त्याचं साल पिकलेलं असेल तर पटकन निघतं, थोडासा कुठे कच्चा असेल तर थोडा कधीतरी प्रॉब्लेम येतो, पण मी याच पद्धतीने करणार आहे. आणि डायरेक्ट मी आता हे मिक्सरच्या भांड्यामध्येच स्लाईस करून घेणार आहे. याच्यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही साखर टाका, आंबा खाऊन बघा, आंब्याची टेस्ट घ्या आणि मग तुम्हाला कळेल की आंबा कितपत गोड आहे किंवा कसा आहे, त्या हिशोबाने तुम्ही याच्यामध्ये साखर टाका. मी याच्यामध्ये थोडंसं दूध देखील टाकणार आहे, कारण मला दूध आवडतं याच्यामध्ये टाकलेलं. अगदीच आंब्याची प्युरी अशी नाही लागत, थोडासा एक थिकपणा येतो, म्हणून थोडंसं अगदी किंचितसं दूध टाकायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी वेलची पावडर घेणार आहे, पण काय झालं ना, वेलची पावडर माझ्याकडची संपलेली, तुम्हाला माहिती आहे, आणि या रविवारी बनवायची होती पण ती जमली नाही, म्हणून मग मी काय केलं, माझ्या खलबत्त्यामध्येच वेलची पूड करून घेण्याचं ठरवलं. बघता बघता आता इथे आपल्या कुकरच्या 3 शिट्या झाल्यात. मी 3 शिट्या करते, काही जण 2 शिट्या करतात फक्त भातासाठी, पण मी 3 शिट्या करते. त्याच्यामध्ये भात व्यवस्थित होतो आणि आता राजमा पण होता आपला, तर तो देखील व्यवस्थित शिजला असेल. इथे जसं मी म्हटलं की वेलची पूड संपलेली, तर ती वेलची पूड करून घ्यायची. फ्रीजमध्येच वेलच्या स्टोअर करते मी, जी काय त्या काचेच्या बरणीतच. याच्यातल्या 3 ते 4 वेलची मी घेतली आहे आणि छानपैकी या खलबत्त्यात क्रश करून घेते. अशा प्रकारचा एक खलबत्ता छोट्या किंवा मोठ्या साईजचा तुमच्या घरात जर असेल ना, तर तुमची अर्धी कामं खूप इझी होऊन जातील किचनमधली. आपण कधी विचार करत नाही या सगळ्या गोष्टीचा, पण या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, घेण्याचा प्रयत्न करा. तुम्ही छोट्या साईजमध्ये घ्या, याची किंमत 250-300पर्यंत आहे, त्याच्यापेक्षा जास्त अशी नाही आहे. मोठी साईज घ्यायला गेलो तर 450 ते 500 रुपये आहे. पण आपण विचार करतो की हा असा खलबत्ता घ्यायचा का, पण हा खलबत्ता ना खरंच युजफुल आहे. याच्यामध्ये ना अगदी बारीक होतं, जसं मिक्सरला आपण बरीच छोटी क्वांटिटी असेल तर मिक्सरला आपण एवढं लावू नाही शकत, तर तशा काही गोष्टी असतील ना तर आपल्या या खलबत्त्यात खूप चांगल्या अशा क्रश होऊन जातात. आता हा जो आमरस तयार झाला आहे तो मी या स्टीलच्या डब्यातच ट्रान्सफर करते. स्टीलचा डब्बा असला तर कसं पडतं, उरला जरी ना, कारण ह्याच्यातला उरणारच, तर हा उरला जरी ना तरी उद्यासाठी राहिला तरी काही फरक पडत नाही स्टीलच्या कंटेनरमध्ये स्टोअर केला असल्यामुळे.
नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा वार आहे मंगळवार आणि संध्याकाळी आल्यापासूनच ब्लॉगला सुरुवात झालेली आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी मगासपासून तुम्ही बघितलं असेल, मी बरीचशी प्रिपरेशन सगळं केलं, म्हणजे सगळी ही कामं पहिली करून घेतली आणि नंतर म्हटलं आपण प्रॉपर ब्लॉगला सुरुवात थोड्या वेळाने करूया. तर आता बऱ्यापैकी माझं काम आवरलं आहे. आता चपात्यांचं पीठ मळायचं आहे आणि त्याच्यानंतर करायची अळूवडी. अळूवडी सर्वात शेवटी करणार आहे, कारण ती आज जेवणासाठी नाही आहे, ती नंतरसाठी, म्हणजे उद्याची, म्हणजे जे आपला वीकली मील प्लॅनचा जो भाग असतो त्याचा भाग आहे ती. आणि रविवारी तुम्ही बघालात माझा दिवस पूर्ण बिझी गेला, त्याच्यामुळे काही प्रिपरेशन वगैरे करता आलं नाही. पुढच्या आठवड्यात नक्की ब्लॉग शेअर करण्याचा प्रयत्न करेन वीकली मील प्लॅनचा. आणि आज ना एक तुम्हाला सांगायचं आहे, आज आपल्याला एक टिप आलेली, म्हणजे जी कमेंट मी देते किंवा तो टिप देते, वेगवेगळ्या किचन टिप्स देते, त्याच्यामध्ये एक कमेंट आलेली की ताई तू ओलं खोबरं कसं स्टोअर करते. तर माझ्याकडे असाच एक कंटेनर आहे, हा साधा कंटेनर आहे, प्लास्टिकचा कंटेनर आहे, एअरटाईट कंटेनर आहे आणि त्याच्यामध्ये मी अशा पद्धतीने हे खोबरं स्टोअर करते. नारळ फोडून घ्यायचा, खवून घ्यायचा, म्हणजे मी आपल्या विळीवर किसते, म्हणजे आपण किसणीवर किसतो तसं मी करत नाही, माझ्याकडे विळी आहे त्याच्यावर मी खवून घेते नारळ आणि मग तो नारळ या डब्यामध्ये भरून डीप फ्रीज करून ठेवते. जेव्हा तुम्हाला पाहिजे त्याच्या आधी. आता जेव्हा मी ऑफिसमधनं आली तुम्ही बघितलं असेल मी हा डब्बा जो आहे तो काढून ठेवला, म्हणजे 10-15 मिनिटात किंवा अर्ध्या तासात ऑलमोस्ट हे सगळं वितळतं, म्हणजे जे गठ्ठा झाला असेल किंवा फ्रीजने खूप घट्ट झालं असेल तर ते लूज होऊन जातं. तर अशा पद्धतीने मी ठेवते आणि सगळं खोबरं एकत्र ठेवू नका, दोन डब्यामध्ये, छोट्या छोट्या डब्यामध्ये ठेवा आणि मग वापरा, म्हणजे ते तुम्हाला खूप इझी असं पडेल. आणि डीप फ्रीजमध्ये एकदा ना हे आरामात 15-20 दिवस आरामात राहतं, काही खराब वगैरे होत नाही. आणि जास्त धुवून घेऊ नका नारळाला, जसं तुम्ही फोडलाय ना तशा पद्धतीनेच त्याला किसून घ्या किंवा खवून घ्या आणि मग फ्रीजमध्ये स्टोअर करा. ॲक्च्युली हा एक कंटेनर मला रिप्लेस करायचा आहे आणि जसं मी म्हटलं की जे आपलं मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर असतो त्याच्यासाठी एक रिप्लेस करायचं बाकी आहे. बघू आता जसं जसं मला कधी मिळेल, म्हणजे माझ्या चॉईसचा असा एखादा असा क्लिक झाला पाहिजे पटकन आपल्याला, तसा एखादा पिक करण्याचा बाकी आहे, तो झाला की नक्की शेअर करेन. चला तर मग आता ब्लॉगला आपण सुरुवात करूया. आज पण तसंच आहे, साधा सिंपलचा असा मेनू आहे आणि साध्या सिंपलच्या मेनूमधनं पण आपण काय वेगवेगळी व्हरायटी करू शकतो या सगळ्या गोष्टी मी माझ्या व्हिडिओमधनं तुमच्याबरोबर दाखवण्याचा, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. ब्लॉग सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, तुमचं काही सजेशन्स असतील ते देखील मला नक्की सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी त्याला लाईक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सबरोबर शेअर करायला विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ते तर सर्वात महत्त्वाचं आहे. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया.
आता आपण पीठ मळून घेऊया आणि पीठ मळण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी आणि याच्यामध्ये मीठ टाकणार नाही, कारण जिथे मीठ टाकता म्हणजे कमी करता येईल तिथे मी मिठाचं प्रमाण कमी वापरते. तर मीठ टाकणार नाही, कारण भाजीमध्ये वगैरे बऱ्यापैकी आपण मीठ टाकतोच, त्याच्यामुळे आपल्याला एवढं खाताना कळून येत नाही, त्याच्यामुळे मीठ टाकणं मी चपातीच्या पिठात टाळते. अगदीच कधीतरी पाहिजे असेल तर पुरी वगैरे केली तर टाळते. आता या भांड्यामध्ये मी ठेवत नाही पीठ, मी ते भांडं धुवायला टाकते आणि दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी पीठ ट्रान्सफर करून ठेवते. इथे आपलं कुकर पण आता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे आणि इथे राजमा तयार झाला. तर राजमा मी इथे साईडला काढून घेते आणि भाताचा जो कुकर आहे म्हणजे भात जो आहे डब्यामध्ये तो तसाच ठेवते, नाहीतर मग तो पण देखील थंड होऊन जाईल. म्हणजे अजून एक तास जेवायला तर आहेच आहे, तर त्याच्याबरोबर मग तो थंड होऊन जाईल, म्हणून हे कुकर उतरून आता साईडला ठेवते. आता आपल्याला करायची आहे ती भाजीची तयारी. त्याच्यासाठी कांदा आणि टमॅटो हे फोडणीला लागणार आहे, तर ते चॉप करून घेते. पण चॉप करता करता मी एका साईडला पॅन ठेवून घेतलं आहे, म्हणजे आपला कांदा चॉप होईपर्यंत आपलं पॅन देखील गरम होऊन जाईल. आणि आता कांदा परतून कांदा आपण जेव्हा टाकला की लगेचच साईडला साईड आपण मग टमॅटो चिरत घेऊन घ्यायचा. एकतर तुम्ही सगळं प्रिपरेशन आधी करून घ्या किंवा मग सगळं प्रिपरेशन करता करता करा. दोन्हीपैकी एक कुठली तरी गोष्ट तुम्हाला हे काम करताना जमावी लागेल. जर तुम्हाला टाईम मॅनेजमेंट करायचं असेल थोडंसं तर आपल्याला मल्टीटास्किंग असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे एका कामाबरोबर तुम्हाला अजून अजून एखादं काम करणं देखील आलं पाहिजे. जसं जमत तर ती त्याची सवय पण आपल्याला थोडी थोडी आपण केलीच पाहिजे. कारण मला असं वाटतं ना, दोन गोष्टी अशा आहेत ना, म्हणजे एक आळस म्हणा किंवा आजार म्हणा, या दोन गोष्टी अशा आहेत ना की ज्या एकदा शरीरात शिरल्या ना की त्या निघता निघता निघत नाही आणि त्याच्यामुळे अजून खूप प्रॉब्लेम्स आपल्या शरीराला फेस करावे लागतात किंवा आपल्या लाईफमध्ये आपल्याला फेस करावे लागतात. तर त्याच्यामुळे आळस आणि आजार हे आपल्यापासून कसे दूर राहतील ना याचाच प्रयत्न आपण नेहमी करायला पाहिजे. तर इथे आपला टमॅटो छानपैकी मऊसूद झालेला आहे आणि आत्ता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मसाले टाकणार आहोत. नॉर्मल मसाले आहेत, घरातलेच मसाले आहेत. हळद टाकलं आहे मी, आपला मालवणी मसाला टाकला आहे आणि थोडासा कांदा खोबऱ्याचा जो मसाला असतो, काय बोलतात त्याला, आलं लसूण आणि कांदा खोबऱ्याचा जो मसाला असतो तो मी थोडासा टाकला आहे. आता याच्यामध्ये मी जे आपला राजमा बॉईल करून घेतलेला तो ओतून घेतला आहे आणि याला ना एक छानपैकी उकळ यायला द्यायची आणि त्याच्यानंतर मग आपण याच्यामध्ये जे आपण वाटप तयार केलेलं होतं तेच वाटप मी याच्यामध्ये टाकणार आहे. आणि त्या वाटपामध्ये ना तुम्ही म्हणाल की वरती काय आहे, तर त्या वाटपामध्ये वरती ना थोडासा आपण जो तळलेला कांदा उरलेला ना तो मी याच्यामध्ये ठेवून घेतलेला, तर तो आता याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि याने ना ग्रेव्हीला खूप छान अशी टेस्ट येते. तुम्ही कुठलीही भाजी ट्राय करा, त्याच्यामध्ये जर तुम्ही तळलेला कांदा टाकला ना तर भाजीला टेस्ट खूप अगदी रिच अशी टेस्ट येते, खूप छान अशी लागते. इथे आता आपण उकळ काढून घेतली आणि एका साईडला मी आता ट्रान्सफर करून घेऊन आता दुसऱ्या साईडला मी चपात्या करायला घेणार आहे. कारण हे पण मल्टीटास्किंगच पद्धतीने आपण ही जर सगळी कामं केली ना तर खूप बरं पडतं, पटकन आपली सगळी कामं होतात. आता याच्यामध्ये छानपैकी आपली भाजी तयार झाली. याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर टाका आणि तुम्हाला जशी पाहिजे ग्रेव्ही, पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे किंवा वरणाबरोबर खायची आहे किंवा चपातीबरोबर फक्त खायची आहे, त्या हिशोबाने तुम्ही ठेवा. कारण थंड झाल्यावर ना प्रत्येक ग्रेव्ही ज्याच्यामध्ये वाटप आहे ना ती थोडीशी थंड झाल्यावर घट्ट होते, त्याच्यामुळे ती तुम्हाला जितपत पाहिजे त्याच्यापेक्षा थोडीशी कमीच आटवा. तर इथे मी तूप काढून घेतलं आहे. तर आज म्हटलं गरम गरम आमरस देखील आहे आणि त्याचबरोबर भाजी देखील छान आहे, तर म्हटलं आपण चपात्यांना तूप लावूया.
तर इथे मी आता चपात्या करायला घेते आणि एक एक करूनच कामं तुम्ही ठरवून घ्या. एकदा जर तुम्ही कामाला सुरुवात करायच्या आधीच जर कामं ठरवलेली असतील ना की मला आता हे करायचं आणि हे करताना मला हे काम करायचं आहे, तर तुमची सगळी कामं अगदी आरामात होतील. आता मी देखील तुमच्याबरोबर व्लॉग शूट करत असते, तुमच्याबरोबर सगळ्या गोष्टी शेअर करत असते, तेव्हा माझी देखील असंच सगळं चालू असतं की सगळ्या कामांमध्ये कसा टाईम कुठे वाचेल आणि मी सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर कशा पद्धतीने शेअर करू शकेल, असाच माझा नेहमी प्रयत्न असतो. आणि या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पण तो पोचत देखील आहे आणि तुमच्यामध्ये पण तुमच्या कमेंटमार्फत मला तुम्ही सगळ्या गोष्टी सांगत असतात की तुम्हाला खूप त्याचा यूज होतो आणि असेच व्हिडिओ छान छान व्हिडिओ बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. व्हिडिओ थोडा जरी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांना देखील खरंच या गोष्टींचा उपयोग होईल. इथे आपल्या चपात्या करून पण आता होतच आलेत, तर आता आपली बाकीची पण अजून एक मेन टास्क आहे, ती काम करायचं म्हणजे आपल्याला सर्वात अळूवडी बनवायची. अळूवडी पण आपल्याला असं वाटतं की खूप म्हणजे खूप मेहनतीचं काम आहे किंवा एकदा आपण करायला घेतलं तर त्याला खूप जास्त वेळ जाईल, 1-1.5 तास आपला लागेल, तर असं काही नाही आहे. तुम्ही जर सगळं प्रिपरेशन म्हणजे जसं आता माझं खोबरं वगैरे सगळं तयार आहे, त्याच्यामुळे अजिबात वेळ लागत नाही. आपल्याला अर्ध्या तासात अळूवड्या शिजवून पण येतात आणि तुमच्यावरती तुम्हाला कशा त्या खायच्यात, फ्राय करून खायच्यात किंवा नुसत्याच अशा फोडणीच्या करून खायच्यात, ते तुमच्यावरती आहे, तुम्हाला जसं वाटत असेल तसं. इथे मी खोबरं घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडेसं धणे, थोडेसं जिरं, थोडंसं लसूण, ओल्या मिरच्या, त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकला आहे. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये हवं असेल तर तुम्हाला कोथिंबीर टाकली तरी अतिउत्तम, पण मी कोथिंबीर नाही टाकणार आहे, कारण ऑलरेडी कोथिंबीर म्हणजे क्रिस्पीपणा ऑलरेडी पानामुळे येतोच, त्याच्यामुळे मी कोथिंबीर टाकणार नाही. मी कधीतरी कोथिंबीर टाकते, जेव्हा जास्त असते माझ्याकडे कोथिंबीर तेव्हा मी टाकते. आता याच्यामध्ये मी तीळ टाकले, थोडासा हिंग टाकला आहे, तुम्हाला जर हळद जर वाटत असेल कमी तर हळद टाका, चिंचेचा कोळ टाकला आहे आणि मीठ टाकलं आहे आणि सगळं मिक्स करून घेते. आणि याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या अंदाजाने पीठ टाकायचं आहे बेसनाचं आणि छानपैकी मिक्स करून आहे ना, याच पाण्याने मी पीठ एक जाडसर म्हणजे अगदी पातळ नाही अगदी घट्ट नाही, पानांवर राहील इतपत मी जे पीठ आहे ते मिक्स करून घेते. आणि आता आपण आहे ना हे पानांना लावून घ्यायचं. तर पानांना लावून घेण्याच्या आधी ना मी पानं सगळी बघून घेतलेली, त्याच्यामध्ये जो मधला जो मेन देठ असतो तो मी छानपैकी काढून घेतला आहे. आणि माझ्याकडे ना 6-6 पानं म्हणजे 6 6 6 अशी 18 पानं होती आणि त्याच्यामधलं मोठं पान खाली, त्याच्यावरती मग सगळी छोटी छोटी पानं, असा मी 6 6चा 3 वेगवेगळे सेट तयार करूनच घेतलेत. कारण मग नंतर आपण जेव्हा लावायला जातो ना तर मग एका ह्याच्यामध्ये खूप जास्त आणि एका ह्याच्यामध्ये खूप कमी असं सगळं होऊन जातं. त्याच्यामुळे मग अशा पद्धतीने तुम्ही अरेंज करून घ्या. आणि ओली पानं म्हणजे धुवून सुकली ना तेवढ्या वेळात आपली पानं देखील सुकतात पूर्णपणे, त्याच्यामुळे अजिबात प्रॉब्लेम येत नाही. इथे साळण घेतले आणि पाणी देखील आपल्याला आता बॉईल करायला ठेवायचं आहे, कारण तेवढ्या वेळात पण 10 मिनटात, 10 मिनटं पण नाही लागत पाणी बॉईल व्हायला, तोपर्यंत आपल्या इथे सगळं पानांना रेडी पण असेल लावून घेतलेलं. ॲक्च्युली मी पहिला ना पेपर वापरायची खाली लावताना, मग मला तुमच्याचपैकी आपल्या एका सबस्क्रायबर आहेत त्यांनी मला सजेस्ट केलं की प्राजक्ता तू पेपर नको वापरूस, कारण पेपरमध्ये पण इंक असते आणि ती इंक पण आपल्या शरीरात जाऊ शकते, ती आपल्या शरीरासाठी चांगली नसते. म्हणून मग मी आता खाली पेपर घेत नाही, या बोर्डवरतीच मग मी हे असं लावते. तर इथे बघू शकता एक पान उलटं आणि एक पान सुलटं अशा पद्धतीने मी अगदी पातळ लेअर करते, कारण मग नंतर नंतर खूप बेसन असं खाताना लागलं जातं किंवा खूप पीठ पीठ असं लागलं जातं, तर तसं होऊ नये म्हणून अगदी पातळ असा लेअरने मी एक उलटं आणि एक सुलटं अशा पद्धतीने मी पान करून घेतलं आहे. कमीत कमी 7 ते 8 पानामध्ये अळूवडी खूप छान अशी भरगच्च अशी होते, पण इथे माझ्याकडे आता 6 पानं होती म्हणून मी 6 पानं लावून घेते. आज या वडी फोल्ड करायच्या ना मी तुम्हाला 2 पद्धती दाखवणार आहे. तर ही अशा पद्धतीची एक आहे की दोन्ही साईडने तुम्ही पानं फोल्ड करा आणि छानपैकी एका साईडने पूर्ण असा रोल करत राहायचं. रोल कुठेही जेव्हा तुम्ही करताना ना अजिबात लूज झाला पाहिजे नाही, जेवढा तुम्हाला तो टाईट फिरवता येईल ना तेवढा तुम्ही टाईट फिरवा आणि तुमची वडी ना मी खरंच सांगते कुठेही लूज पडणार नाही. किंवा जर तुम्हाला छोटे पाहिजे असेल तर इथून दोन्ही साईडने फोल्ड करा, एकदा आपण उभ्याने आणि एकदा आडव्या अशा दोन्ही पद्धतीने हा रोल फोल्ड करून घेतला आहे. आणि साईडला जर तुम्हाला वाटत असेल तर थोडंसं बेसन दोन्ही साईडने लावून घ्या, म्हणजे आपली वडी म्हणजे कुठे सुटणार नाही. इथे आपलं पाणी गरम झालं आहे आणि एक 10 ते 12 मिनटासाठी आपल्याला वडी स्टीम करून घ्यायची आणि तोपर्यंत आपला सर्वात मोठा टास्क आहे आता म्हणजे भांडी घासणं, कारण ती देखील आत्ता घासून घेतली ना की मग नंतर जेवणानंतर ना खूप अगदी पसारा वाटत नाही आणि कामं पटकन अशी होऊन जातात. आणि माझी ही सवयच आहे, ही सवय मी मला पहिल्यापासूनच लावून घेतलेली आहे. तुम्ही ही सवय लावा, तुम्हाला देखील तुमच्या कामामध्ये फरक खूप जाणवेल, तुमचा बराचसा वेळ वाचला जाईल आणि नंतर कामांचा ना खूप असा कंटाळा येणार नाही. अगदी कामं आपली पटकन झाली असं तुम्हाला वाटेल, कारण पेंडिंग पेंडिंग जेव्हा कामं आपण सगळी करायला जातो ना तेव्हा मग आपल्याला खूप कंटाळा येतो.
तर इथे आपली आता अळूवडी पण तयार झाली आहे, 10 मिनटं झाली आहे आणि मस्त स्टीम आली आहे. हात लावून बघायचा, हाताला कुठे चिटकत असेल तर म्हणजे आपली अळूवडी अजून शिजण्या बाकी आहे, पण आता ऑलमोस्ट बऱ्यापैकी शिजलेली आहे. 10 मिनिटात, 10 ते 12 मिनिटात खूप छान अशी अळूवडी शिजून तयार होते. आता ही पण खाली काढून घेऊया थंड होण्यासाठी. तर आता ही अळूवडी थंड करायला ठेवली आहे आणि आता जेवणाची तयारी, म्हणजे जेवण तर सगळं झालं, तर जेवायला बसायचं आहे. भांडी पण मी सगळी घासून घेतली, कारण मग नंतर ना खूप कंटाळा येतो एकदम सगळ्या भांड्यांचा पसारा बघून. तर तुम्ही देखील ही पद्धत करणं म्हणजे ही जी सवय आहे ना लावणं सुरू करा, हळूहळू हळूहळू करून करा. म्हणजे जेवढी भांडी होतात ना तेवढी तिथल्या तिथे घासून टाका, म्हणजे जेवणानंतर मग खूप काम करायचा अजिबात कंटाळा येत नाही. आणि मग माझ्याकडे बराचसा वेळ असतो, म्हणजे मला खूप टेन्शन येत नाही की अरे एवढी भांडी आहेत आणि मला आता अर्धा तास जाणार आहे, तर असं होत नाही. फक्त जेवणाची भांडी असतात मोजकीच आणि ती घासली की मग काम होतं. आता ही आहे अळूवडी, मी आता जेवण करून घेईपर्यंत थंड होईल, त्याच्यानंतर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. ही कधीतरी सकाळच्या वेळेस नाश्त्याला देखील खाऊ शकतो, म्हणजे फक्त त्याला तडका दिला आपण कढीपत्ता, थोडेसे तीळ, थोडेसे राई आणि थोडंसं आपलं ओलं खोबरं टाकलं ना तर खूप छान लागते अशीच तडका मारून खायला. तर नाश्त्याला होते, कधीतरी इव्हनिंग स्नॅक्सला होते आणि अगदीच काही नसेल ना तर वरण भात, लोणचं आणि ही वडी हा देखील परफेक्ट असा आपला मेनू होतो, संध्याकाळसाठी म्हणा किंवा सकाळसाठी म्हणा. तर असं काही करून ठेवलेलं असेल तर परफेक्ट असं होतं. तर ही मी फ्राय करून तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. आज एवढं सगळं शक्य नाही कारण आता ती थंड होते. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला इतर व्हिडिओप्रमाणे आजचा ब्लॉग देखील आवडला असेल. अशीच मी भेटेन उद्या एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.